भाद्रपद महिन्यातल्या गणेशोत्सवाबरोबरच भाद्रपद शुद्ध अष्टमीला गौरीचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करतात. अनुराधा नक्षत्रावर आवाहित केल्या जाणाऱ्या देवतेस ज्येष्ठा गौरी असं म्हटलं जातं. ज्येष्ठा नक्षत्रावर तिचं पूजन केलं जातं, मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन होतं आणि मूळ नक्षत्रावर गणपतीचे विसर्जन करू नये अशी एक समजूत आहे. पण जेथे जेथे गौरी बसवल्या जातात, गौरी पूजनाचा प्रघात आहे, तेथे मूळ नक्षत्रावरच उभयंतांचे म्हणजेच गौरी आणि गणपती या दोघांचेही विसर्जन केले जाते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईंच्या सणाची संपूर्ण माहिती देणार आहे. ज्याही महिला पहिल्यांदाच आपल्या घरी गौरी बसवणार असतील किंवा ज्या महिला वर्षानुवर्षे बसवत आल्या आहेत तर अशा सर्वांना या व्हिडिओचा नक्की फायदा होईल. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या देवीचे नाव गौरी म्हणजे शिवाची अर्धांगिनी असे असले तरी ही देवी महालक्ष्मीच आहे. तिची आराधनासुद्धा दारिद्र्य जाऊन संपत्ती, अभिवृद्धी, वैभव प्राप्त व्हावे म्हणूनच केली जाते. गौरी ही तेजस्विता, संपन्नता, सुंदरता आणि समृद्धीची देवता आहे. ती जगन्माता आहे. सर्व ऐश्वर्य संपन्न भगवती आहे. ती भक्तांचे इष्ट मनोरथ पुरवून त्यांच्या जीवनामध्ये आनंद व मांगल्य निर्माण करते. तिचा कृपाप्रसाद लाभावा यासाठी तिचे पूजन भाद्रपद महिन्यामध्ये केले जाते. यामागची पौराणिक तसेच धार्मिक कथा अशी आहे की प्राचीन काळी उन्मत्त राक्षसांकडून देवांसहित सर्व प्रजाजनांना खूप त्रास होऊ लागला होता. तेव्हा सर्व स्त्रिया महालक्ष्मीला शरण गेल्या. त्यांनी तिचे पूजन करून आम्हाला दैत्याच्या जाचातून मुक्त कर, आमच्या सौभाग्याचे रक्षण कर, आमचे कल्याण कर, आम्हाला कौटुंबिक सौख्य व समृद्धी दे अशी विनंती केली होती. तेव्हा प्रसन्न झालेल्या महालक्ष्मीने आपल्या प्रखर शक्तीने आणि अतुलनीय शौर्याने कोलासुरासह असंख्य दुष्ट राक्षसांचा वध करून त्रैलोक्याला दिलासा दिला. या कृतज्ञतेची जाणीव म्हणून महालक्ष्मीचा उत्सव ठिकठिकाणी साजरा करण्याची प्रथा रूढ झाली. भाद्रपद शुद्ध पक्षातील गौरीचा हा उत्सव तीन दिवस चालतो. ज्येष्ठा गौरीच्या आवाहनाच्या वेळी दोन गौरी बसवण्याची पद्धत आहे. त्यातली एक गौरी घरातलीच असते, ती लक्ष्मी होय. कनिष्ठा गौरी ही ज्येष्ठा गौरीला आणायला जात असते. एक गौरी बाहेरून आणली जाते, ती ज्येष्ठा गौरी होय. ती घरात आणताना मुख्यद्वारापासून तिच्या पूजास्थानापर्यंत रांगोळीने आठ पावले काढली जातात. तिला प्रत्येक पावलांवर थांबवून तिच्या विविध नामांचा स्त्रिया उल्लेख करतात. त्यामध्ये आद्यलक्ष्मी, विद्यालक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, अमृतलक्ष्मी, कामलक्ष्मी, सत्यलक्ष्मी, भोगलक्ष्मी, योगलक्ष्मी या अष्टलक्ष्मींचा समावेश होतो. या आठ पावलांवर स्त्रिया गरजेनुसार गाई वासरे, धनधान्य, अलंकार, पुत्रपौत्र, दीर्घायुष्य, नोकरीधंद्यामध्ये प्रगती, विद्याभ्यासातील यश अशा विविध कामनांचा उल्लेख करतात. त्यावेळी दोन स्त्रियांमध्ये पुढीलप्रमाणे संवाद घडतात.
एक जण म्हणते गौर आली गौर कशाच्या पावली आली, तर दुसरी महिला म्हणते गाय वासरांच्या पावली आली. गौर आली गौर कशाच्या पावली आली, तर दुसरी महिला म्हणते धनधान्याच्या पावली आली. तुमच्याकडे कोणकोणत्या वाक्यांचा यावेळेस उपयोग होतो, म्हणजे काय काय म्हटलं जातं गौर आली गौर आणि पुढे काय विचारतात, मग दुसरी महिला काय म्हणते, हे मला कमेंट्स करून नक्की कळवा, कारण प्रत्येक भागामध्ये या बाबतीत वेगवेगळं ऐकायला मिळत असतं. गौरीचे आवाहन करण्याच्या तशा अनेक पद्धती प्रचलित आहेत आणि भाग बदलला म्हणजे या गोष्टी होणं स्वाभाविकच आहे की वेगळेपण थोडं का होईना आपल्याला पाहायला मिळतं. काही ठिकाणी धातूच्या, काही ठिकाणी मातीच्या मुखवट्यावर, कुणी सुघटावर, कुठे मूर्तीवर, तर कुणी कुणी वाहत्या पाण्याजवळचे खडे जमा करून नेतात आणि तेच एक प्रकारे गौरीचं आवाहन झालं असं समजण्यात येतं. तेव्हा तुमच्याकडे गौराई कशा प्रकारच्या असतात, गौरींचं आवाहन कशा प्रकारे केलं जातं हे मला कमेंट्सद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तेवढंच आम्हाला सुद्धा नवनवीन ऐकायला मिळतं. बघा, एकदा की गौराईंचं आवाहन झालं की त्यानंतर त्यांची यथाविधी पूजा करतात. गौराईला हळदी कुंकू, आघाडा, फुले, कापसाचं वस्त्र अर्पण करतात. पहिल्या दिवशी शेपूची भाजी आणि भाकरी या नैवेद्याचा मान असतो. दुसऱ्या दिवशी पुरण आणि खीर, तर तिसऱ्या दिवशी गवल्याची खीर म्हणजे कदाचित गव्हाची खीर असावी ही, आणि त्यासोबत कानवले बनवतात, दही भात देखील ठेवतात आणि याप्रमाणे तिसऱ्या दिवसाचा नैवेद्य असतो. त्या दिवशी इतर सुद्धा स्वयंपाक करतात. दुसऱ्या दिवशी लेकूरवाळी सवाष्ण जेवू घालतात, तिला विडा आणि दक्षिणा देतात. दुपारी सवाष्णींना हळदी कुंकवाला बोलवतात. तिसऱ्या दिवशी गौरीची उत्तर पूजा करून तिचे यथाविधी विसर्जन करतात. गौराई जणू काही आपल्याकडे माहेरवाशीण आलेली आहे अशा पद्धतीने तिचा सगळा पाहुणचार, तिचं माहेरपण जपण्याची पद्धत असते. गौरीच्या सणाच्या दिवशी स्त्रिया रात्रीच्या वेळी गाणी, फुगड्या, नृत्य तसेच खेळ करून देवीसाठी जागरण करतात. सोयरसुतक असताना ज्येष्ठा गौरीचे व्रत आले तर हे व्रत करू नये. हे व्रत चालू असताना अशौच आले तर बाहेरच्या सवाष्णीकडून देवीला दुधाचा नैवेद्य दाखवून नेहमीप्रमाणे विसर्जन करावे. ज्या घरामध्ये ज्येष्ठा गौरीचे व्रत आचरले जाते तेथे सुबत्ता येण्यास मदत होते. गौरीच्या वंशामध्ये नक्की काय असतं तेही मी तुम्हाला समजावून सांगते. काही ठिकाणी ओवसा म्हणतात, काही ठिकाणी वौसा म्हणतात, तर भागानुसार या शब्दामध्ये देखील अपभ्रंश झालेला आपल्याला पाहायला मिळतो, पण खरा शब्द आहे ओवसा. बघा, गौरीचं जे व्रत आहे ते सवाष्णींनी सौभाग्यवृद्धी आणि कल्याणासाठी करायचे मंगलव्रत आहे. नवीन लग्न झालेल्या सवाष्णींनी क्रमाने पाच वर्षे गौरीला वौसावे असं सांगतात. यामध्ये सवाष्णी सजवलेल्या नवीन सुपामध्ये देवीसाठी मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, अक्रोड, खारीक, बदाम, पाच प्रकारची फळे, पाच प्रकारची मिठाई इत्यादी जिन्नस घेऊन देवीच्या दर्शनास येतात. त्या सुपाने गौरीला पाच वेळा ओवाळतात. मग ते देवीच्या पुढ्यात ठेवतात. तिला नमस्कार करून आपली मनोकामना सांगतात, ती पुरवण्याची विनंती करतात. गौरीची स्थापना केलेल्या घरातील गृहिणी त्या सवाष्णींना हळदी कुंकू लावते. त्यांची खणा नारळाने ओटी भरून त्यांचा सन्मान करते. त्यांना अल्पोपहार व दूध देते. काही ठिकाणी सुपात पैसे ठेवण्याची सुद्धा पद्धत आहे.
गौरीच्या वौशामुळे स्त्रियांमध्ये परस्पर स्नेह, मैत्री आणि सद्भावना वाढीस लागते. गौराईंच्या मांडणीच्या विविध पद्धतींची माहिती मी तुम्हाला सांगते. बघा, जसं की भाग बदलला की पूजा अर्चांमध्ये किंवा सणवार साजरे करण्याच्या पद्धतींमध्ये जसा बदल आढळतो त्याच प्रकारे गौरींच्या पूजेची पद्धत आणि परंपरासुद्धा बदलत चाललेल्या आहेत. काही कुटुंबात गौरींचे मुखवटे असतात, तर काही कुटुंबात परंपरेनुसार पानवठ्यावर जाऊन पाच, सात किंवा अकरा खडे आणून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी पाच मडक्यांच्या उतरंडी करून त्यावर गौरीचे मुखवटे लावून त्या उतरंडींनाच साडीचोळी नेसवतात आणि त्यांची पूजा करतात. काही घरांमध्ये धान्यांची रास म्हणजे गहू असेल, तांदूळ असतील, ज्वारी, हरभरा डाळ इत्यादींपैकी एक दोन धान्याचे ढीग करून त्याच्यावर मुखवटे ठेवण्याची पद्धत आहे. बाजारामध्ये पत्र्याच्या, लोखंडी सळ्यांच्या किंवा सिमेंटचे कोथळे मिळतात, त्यावर मुखवटे ठेवतात. या कोथळ्यांना म्हणजेच या साच्यांनाच साडीचोळी नेसवतात. सुपामध्ये धान्याची रास ठेवून त्यावर मुखवटा ठेवतात किंवा गहू आणि तांदूळ यांनी भरलेल्या तांब्यांवर मुखवटे ठेवून त्यांची पूजा करतात. काही ठिकाणी तेरड्यांची सुद्धा गौर असते. तेरड्याची रोपे मुळासकट आणली जातात. ही मुळे म्हणजे गौरींची पावले असा समज आहे. आधुनिक काळात गौरी पूजनाच्या व मांडणीच्या पद्धतीत तसेच गौरीच्या रूपात सुद्धा आधुनिकता दिसून येते. तर काही ठिकाणी अशीही पद्धत आहे की आपण हरतालिकेसाठी जी सोळा किंवा एकवीस प्रकारची पत्री वापरतो, तर त्या पत्रींच्या दोन जुड्या घेतल्या जातात. आपल्याकडे तांब्याचे किंवा पितळेचे तांबे असतील किंवा चांदीचे तांबे असतील, कारण शुभकार्य किंवा ज्या काही व्रतवैकल्यांच्या गोष्टी असतात त्यामध्ये तांबे, पितळ, चांदी याच धातूंचा जास्तीत जास्त उपयोग होतो. तर दोन तांबे घ्यायचे, त्याच्यामध्ये आपण एकतर धान्य भरू शकतो. त्या दोन्ही तांब्यांमध्ये धान्य भरलं की तांब्यांच्या बाहेरच्या बाजूने आपण स्वस्तिक म्हणा, ओम म्हणा किंवा अजून जे काही शुभचिन्ह असतं तेही काढू शकतो. श्री काढला तरीही चालतो. आणि त्या धान्यांमध्ये आपण ती जी पत्री असते, पत्रींची जुडीच तयार करायची आणि ती त्या धान्यांमध्ये रुजवून ठेवायची. अशा प्रकारे दोन्हीही तांबे तयार करायचे. दोन्ही तांब्यांमध्ये आपण धान्यांमध्ये रुजवून ती पत्री उभी करून ठेवायची असते. यासुद्धा आपण गौराई मानून त्यांची पूजा केली तरीही चालतं. समजा तुम्हाला त्यामध्ये धान्य ठेवायचं नसेल तर तुम्ही त्या दोन्ही तांब्यांमध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये ती पत्री उभी केली तरीही गौर समजून त्याची पूजा करता येते. तर अशा प्रकारे अनेक पद्धती आहेत. आधुनिक काळामध्ये गौरी पूजनाच्या व मांडणीच्या पद्धतीत व गौरीच्या रूपातही आधुनिकता दिसून येते. विविध रूपांमध्ये अनेक घरांमध्ये गौरी महालक्ष्मी येतात. आगमनाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पंचांगामध्ये शुभ वेळ बघून मुखवट्यांची आणि लक्ष्मींच्या हातांची पूजा होते. त्याच रात्री गौरी उभ्या केल्या जातात. या गौरी महालक्ष्मी किंवा सखी पार्वतींसह त्यांची मुले सुद्धा येतात. म्हणजे आपल्याकडे सुद्धा माहेरवाशिनी येतात बघा, चार दिवस राहायला म्हणून. तर त्या एकट्या येतात का? नवीन नवीन जोपर्यंत फक्त आपलं लग्न झालेलं आहे, मूलबाळ नाही आहे, तोपर्यंत त्या एकट्या येतात.
पण लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी तिला जेव्हा मुलं बाळं होतात तर अर्थातच माहेरवाशीण ही लेकर लेकराबाळांसह येते. म्हणून या गौराईंबरोबर बऱ्याच ठिकाणी त्यांचा एक मुलगा मुलगी म्हणजे त्यांची बाळं देखील मांडण्याची पद्धत आहे. कुणी धातूच्या महालक्ष्मीची प्रतिमा करून पूजतात, कुणी मातीची बनवतात, तर कुणी कागदावर देवीचे चित्र काढून त्यांची पूजा करतात. गौरी आवाहन हा गौराईंच्या सणाचा पहिला दिवस असतो. तर त्या दिवशी आपापल्या परंपरेप्रमाणे घराच्या उंबऱ्यातून गौराई आत आणताना जिच्या हातामध्ये गौरी असतील त्या बाईचे पाय दुधाने किंवा पाण्याने धुतात, त्यावर कुंकवाचे स्वस्तिक काढतात. घराच्या दरवाजापासून ते जिथे गौरी बसवायच्या त्या जागेपर्यंत लक्ष्मीच्या पावलांचे ठसे उमटवत उमटवत गौरींचे मुखवटे आणतात. त्यावेळी ताट चमच्याने किंवा घंटेने वाजवत आवाज केला जातो. यानंतर त्यांची स्थापना करण्यापूर्वी त्यांना घरातली सुखसमृद्धी, दूध दुभत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवण्याची प्रथा आहे. तुळशीच्या वृंदावनाजवळ देखील तिला नेलं जातं. तेथे त्यांचे आशीर्वाद मिळून ऐश्वर्य नांदो अशी प्रार्थना केली जाते. देवघर देखील दाखवलं जातं. काही ठिकाणी लोक तेरड्याची रोपं एकत्र बांधून त्यांची प्रतिमा बनवतात व तिच्यावर मातीचा मुखवटा चढवतात. नंतर त्या मूर्तीला साडी नेसवून दागदागिन्यांनी सजवतात. पहिल्या दिवशी संध्याकाळी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. तर या सगळ्या प्रथेला गौरी आवाहन करणे असं म्हटलं जातं. गौरीपूजन हा गौराईंच्या सणाचा दुसरा दिवस असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा होते. सकाळी गौरींची महालक्ष्मींची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा म्हणजे रव्याचे लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचा लाडू इत्यादी नैवेद्य दाखवतात. नंतर संध्याकाळी आरती करतात. पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, आंबाडीची भाजी, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवेफळ वगैरे इत्यादी पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. नैवेद्यामध्ये शेंगदाणा आणि डाळीची चटणी, पंचामृत, पडवळ घालून केलेली ताकाची कढी, कटाची आमटी, वेगवेगळ्या प्रकारची भजी, पापड, लोणचे इत्यादी जे काही पदार्थ आपण करतो तर ते सगळे केळीच्या पानावर ठेवतात किंवा मोठ्या ताटामध्ये ठेवतात. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी याच सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. दर्शनाला आलेल्या महिला व मुलींचे आदरपूर्वक स्वागत करण्याची पद्धती प्रचलित आहे. विसर्जन म्हणजे गौराईंच्या सणाचा तिसरा आणि शेवटचा दिवस. तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचे म्हणजेच महालक्ष्मींचे विसर्जन करतात. त्या दिवशी सकाळी पोवत्याच्या म्हणजे सुताच्या गाठी पाडतात. त्या सुतात हळदी कुंकू, सुकामेवा, बेलफळ, फुले, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल, रेशमी धागा असे एक एक जिन्नस घालून गाठी पाडतात. यामध्ये हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पाने, काशीफळाचे फूल या महत्त्वाच्या वस्तू असतात.
नंतर गौरींची म्हणजे महालक्ष्मींची पूजा आणि आरती करतात. गोड शेवयांची खीर, उडीद उडीद डाळीचा भाजलेला पापड किंवा दहीभात. तिसऱ्या दिवशी गौराईंच्या म्हणजेच महालक्ष्मींच्या चेहऱ्यावरची एक प्रकारची उदासीनता सर्वांना दिसून येते. कारण प्रत्येक माहेरवाशीण जेव्हा सासरी जाते तर तिला थोडं का होईना दुःख होत असतं, कारण तिच्या आयुष्यातली सुरुवातीची बरीचशी वर्ष तिने आपल्या माहेरी घालवलेली असतात. त्यामुळे ती नाळ काही कधी तुटत नाही. आयुष्यभर ती जपताना ती माहेरवाशीण नेहमीच दिसून येते. गौरींची पूजा आरती करून पुढील वर्षी येण्याचे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचे विसर्जन केले जाते. जर आपल्याकडच्या गौराई धातूच्या किंवा कायमस्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचे काही विसर्जन केले जात नाही. फक्त आपण त्यांची जी काही मांडणी केलेली असते तिथून ते मुखवटे काढून घेतले जातात. त्यांना पुन्हा एकदा स्वच्छ करून पुसून वगैरे पॅक करून ठेवलं जातं. गौरींचे पाण्यात विसर्जन केल्यावर परत येताना थोडीशी वाळू घरी आणून ती सर्व घरभर व परसातल्या झाडांमध्ये टाकतात. त्यायोगे घरामध्ये समृद्धी नांदते व झाडाझुडपांचे कीटकांपासून रक्षण होते अशी समजूत आहे. तिसऱ्या दिवशी महाराष्ट्रातील ग्रामीण बहुजन समाजामध्ये गौरींच्या पूजेबरोबर सुताच्या गुंड्याला सोळा गाठी देऊन त्यांचीही पूजा करतात. तो गुंडा मग हळदीने रंगवून त्यातला दोरा घरातल्या सवाष्णी आपल्या गळ्याभोवती किंवा मनगटावर बांधतात. नवीन पीक येईपर्यंत त्या ठेवतात. अश्विन वद्य अष्टमीला तो गळ्यातून काढून त्याची पूजा करतात. कुणी कुणी डायरेक्ट कोजागिरी पौर्णिमेला काढतं आणि या दोऱ्यालाच महालक्ष्मी त्या समजत असतात. आता मी तुम्हाला ज्येष्ठा गौरीची कहाणी सांगते. ही कहाणी तुम्ही गौराईंच्या सणाच्या दिवशी ऐकू शकता. आटपाट नगर होते, तिथे एक ब्राह्मण राहायचा. पुढे एके दिवशी काय झाले, भाद्रपद महिना आला. घरोघर लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजवू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिले. मुलं घरी आली आणि आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण ना. तेव्हा त्यांची आई म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? त्यांची पूजापत्री केली पाहिजे, घावन घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या बाबांकडे जा, बाजारातून त्यांना सामान आणायला सांगा. सामान आणले म्हणजे मी गौरीसुद्धा आणीन. मुले तिथून उठली, बाबांकडे आली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घाटल्याचे सामान आणा, म्हणजे आई गौर आणील. बाबांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबीपुढं उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं म्हणून उठला. देवाचा धावा केला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. तळ्याच्या पाळी जाण्यास निघाला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण होती. तिने त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारले. ब्राह्मणाने म्हातारीला सर्व हकीकत सांगितली. म्हातारीने देखील त्याचे समाधान केले. त्याला बोधाच्या चार गोष्टी समजावून सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी म्हणून सांगितले.
यानंतर बायको घरात गेली आणि आंबिलीकरता कण्या पाहू लागली. तो मडके आपले कण्यांनी भरलेले दृष्टीस पडले. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला सुद्धा खूप आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी ती पोटभर खाल्ली. सगळी जणं आनंदाने निजली. सकाळ झाली तशी म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घाटलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली, अगं अगं ऐकलंस का, आजीबाईंना न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला निघून गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला. मुले बाळेसुद्धा पोटभर जेवली. म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे तितके खुंटे कर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींचे नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने खरोखर तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, वासरांना सुद्धा हाका मारल्या, सगळेजण धावत आले. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचे दूध काढले. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, हे दिलेलं असंच वाढावं याच्यासाठी काहीतरी उपाय सांग. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीच काही कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, जेवू घालावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय्य सुख मिळेल, संतती मिळेल, संपत्ती मिळेल. ही साठा उत्तरांची ज्येष्ठा गौरीची कहाणी. पाचा उत्तरी, देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गौराईंच्या तीन दिवसीय सणाची संपूर्ण माहिती सांगितली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच प्रकारचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.